उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीला इतकी गरमी होते, उष्णता होते की रात्रभर व्यवस्थित झोप लागत नाही आणि सकाळच्या वेळी छान अशी झोप येते, पण नेमकं त्याच वेळी उठायचं असतो, कारण आता काही दिवस मुलांची शाळा आहेत आणि ते पण सकाळची असते. त्याच्यासाठी मग घरातली कामं, टिफिन वगैरे असते, ते करायचं. आणि माझी दिवसाची सुरुवात अशीच असते, कोमट पाण्याने आणि मेथीदाण्याच्या पाण्याने. घरातली जवळपास सगळी कामं झाली होती, बटाटे पण उकडून घेतले होते, फक्त रुद्रांशला शाळेत सोडायचं आणि त्याच्यानंतर बटाटे आणि साबुदाण्याच्या कुरड्या मला करायच्या होत्या, ते मिक्स करून घेतलं आणि कुरड्या करायला घेतल्या. तर काल बनवलेल्या ज्या वड्या होत्या, डाळ वड्या, त्या पण सुकवायला घेतल्या आणि कुरड्या पण बनवून घेतल्या. आणि प्रत्येकच ताईने आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर वाळवणीचे पदार्थ बनवले होते आणि सगळेच टॅरेसवर नेऊन बनवतात. तर माझ्या कुरड्या बनवून झालेल्या आहे, बाजूवाल्या ताईसुद्धा बनवत आहेत आणि कुरड्या छान सुकल्या. दुसऱ्या दिवशी सेवया बनवल्या होत्या, त्याला पण उन्हात ठेवल्या आणि कुरड्या काल बनवलेल्या कुरड्या होत्या त्या पण उन्हामध्ये ठेवल्या. म्हणजे 2 दिवस छान ऊन दाखवायचा आणि हव्याबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. तर हेच कामं आता उन्हाळ्याचे प्रत्येक गृहिणीचे चाललेले आहेत. तर रुद्रांश इथे खातो आहे आवडीचा डोसा.